कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे आहे हे जे आहे हे लाईटच गेली. घटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं. राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत. त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
हे जे आहे हे जे आहे हे लाईटच गेली.
हा प्रॉब्लेम आहे. ही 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 खरी राज्यघटना ही आहे, ही निळी निळी.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व सदस्य समान आहेत तुमच्या समोर आणि सर्व सदस्यांना एखाद्याला चाळीस मिनिटं बोलायला दिलं तर दुसऱ्यालाही चाळीस मिनिटं, किमान चाळीस मिनिटाच्या ऐवजी पस्तीस मिनिटं बोलायला द्यायचं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय तुमची दिशाभूल करतायत, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका. या राज्यघटनेत
ही चर्चा संपल्यानंतर मी वेळेचा रेकॉर्ड स्वतः जयंत पाटील साहेबांकडे पाठवणार आहे.
हा, हा.